नमस्कार, शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, रागिणी आकाशला बोलू लागते, आकाश अरे आपल्याला ते ट्रस्टी आता परवानगी नाही देणार आहेत. एवढा सगळा वाद होऊन ते आपल्याला परवानगी देतील असं वाटतंय का रे तुला? त्यापेक्षा आपण घरी जाऊ. नवी आकाश बोलतो, नाही आत्या, मी भूमीसाठी ते पायऱ्या चढायलाच ठरवलं आहे ना, मग मी आता माघार घेणार नाही. तवी आजीही आकाशला बोलू लागते, आकाश बाळा ऐक ना, असं हट्टाला नको रे पेटूस. तवी आकाश बोलतो, नाही आजी, मी एकदा बोललो ना मग नाही माघार घेणार, काही झालं तरी मला त्या पायऱ्या चढायच्याच आहेत. त्यावेळी आकाशला त्या पायऱ्या चढायच्या असतात, मात्र ट्रस्टीने त्यांना मंदिरात येण्यापासून अडवलेलं असतं. आजीही आकाशची समजूत घालण्याचा प्रयत्न करते, तर दुसरीकडे मनू आणि अथर्व सेवकांना बोलू लागतात, आम्ही तुम्हाला खरंच विनंती करतो आहोत की आम्हाला मंदिरामध्ये जायची परवानगी मिळावी. अहो आमचा नवस आहे, तो पूर्ण करण्यासाठी आम्हाला मंदिरात जावंच लागेल. त्यावेळी ते सेवक बोलू लागतात, नाही हो ताई, आमच्या हातात काहीच पर्याय नाही आहे. जोपर्यंत आमच्या ह्या ट्रस्टी आम्हाला परवानगी देत नाही, आदेश देत नाही, तोपर्यंत आम्ही तुम्हाला नाही सोडू शकत, शक्य नाही आहे ते. त्यावेळी अथर्व बोलू लागतो, अहो तुम्ही माझ्या भावाची परिस्थिती तरी बघा, त्याच्या पायाला एवढी दुखापत झालेली असूनसुद्धा त्याला पायऱ्या चढून दर्शनासाठी जायचं आहे, नवस पूर्ण करायचं आहे. मात्र तेही काही ऐकून घेत नसतात. तर आकाश मात्र हट्टाला पेटलेला असतो. तो बोलू लागतो, काही झालं तरी मी घरी येणार नाही ना माघार घेणार. ते ट्रस्टी ज्यावेळी इथे खाली येतील त्यावेळी मी स्वतः त्यांच्याशी बोलेन आणि मी त्यांची माफी मागेन, पण मी या पायऱ्या चढणारच. तर तितक्यातच आकाश मागे वळून पाहतो तर ट्रस्टी तिथे आलेलेच असतात. त्यावेळी ट्रस्टी शेलार हे आकाशला हात जोडून बोलू लागतात, माफ करा आम्हाला. त्यावेळी आकाश त्यांच्याजवळ पाहतच बसतो. त्यावेळी हे पाहून अभि आणि पौर्णिमाला धक्का बसलेला असतो. त्यावेळी ट्रस्टी बोलू लागतात, खरंच मी मोठी चूक करत होतो तुम्हाला मंदिरापासून अडवण्याची. अहो मला वाटत होतं की या मंदिराचा मालक मीच आहे, पण तसं नाही आहे. या मंदिराचा मालक कोणीच असू शकत नाही. या मंदिराचा मालक फक्त प्रभू श्रीरामच आहेत आणि याची जाणीव या मॅडमांनीच आम्हाला करून दिली आणि त्या मॅडमांमुळेच आज मला माझी चूक कळली आहे. त्यामुळे या मंदिरापासून मी तुम्हाला अडवणारा कोण आहे? जिथे प्रभू श्रीरामच तुम्हाला या मंदिरात घेऊन आले आहेत तिथे मी अडवणारा कोण आहे? मीही प्रभू श्रीरामांचा एक भक्तच आहे. एका भक्तानेच दुसऱ्या भक्ताला अडवणं हा कुठला न्याय आहे ना? आपल्या प्रभू श्रीरामांच्या भक्तांनी सत्याने आणि न्यायाने वागलं पाहिजे आणि आज मला हे कळलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला दर्शनाला यायची परवानगी देतो आहे. तसंसुद्धा मी परवानगी देणारा कोण आहे? प्रभू श्रीरामांनीच तुम्हाला बोलवलं आहे. त्यामुळे झालं गेलं सगळं विसरा आणि प्रभू श्रीरामांच्या दर्शनाला या. आणि हे सगळं या मॅडमांमुळे शक्य झालं असं शेलार बोलताच आकाशा भूमीजवळ पाहतच बसतो. त्याला भूमीचा अभिमान वाटू लागतो. त्यावेळी शेलार हे माफी मागतात आणि आकाशला दर्शनाला यायची परवानगी देतात. हे ऐकून अथर्व आणि मनू ही खूप खुश झालेली असतात. त्यावेळी तिथून शेलार निघून गेल्यानंतर आकाशा भूमीला बोलू लागतो, काय जादू केली आहेस ग तू?
तवी भूमी आकाशला बोलू लागते, जादू? अरे मी तर काहीच जादू केली नाही आहे रे, मी फक्त त्यांच्यातल्या चांगुलपणाला आवाहन केलं, बाकी सगळं श्रीरामानेच त्यांना जाणीव करून दिली. तवी आकाश भूमीला thanks बोलत असतो. तवी आकाश भूमीला बोलू लागतो, तू माझ्यासाठी आज काय केलंयस ना ते तुला खरंच माहिती नाही आहे. तवी आजीही भूमीला बोलू लागतात आणि आकाश तुझ्यासाठी काय करतोय ना हे तुलाही माहीत नाही आहे. तवी भूमी आकाशला विचारते, काय करणार आहेस तू? तवी सर्वजण शांतच होतात. तवी आजीमध्ये काय म्हणजे, अगं तो तुला thanks बोलणार आहे आणि तू एवढं त्याच्यासाठी केलं म्हणजे तो तुझ्यासाठी नक्कीच काहीतरी करणार ना. ॲडव्होकेट भानुशालींना मात्र या सगळ्या गोष्टींचा राग येऊ लागतो. आजीला मात्र भूमीचं खूप कौतुक वाटू लागतं. आजी भूमीला बोलू लागतात, बाळा अगं तू जे केलं आहेस ना ते आज आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी आम्ही तुला काय बोलावं हेच सुचत नाही. त्यावेळी सर्वजण बोलू लागतात, मग आता आपण पायऱ्या चढायच्या ना? त्यावेळी भूमी ही आकाशला बोलू लागते, हो ना, आता चल, तुझी मनासारखं तुला पायऱ्या चढायच्या आहेत ना, मग चढ बघू. त्यावेळी आजी ही खुश होते आणि बोलू लागते, चला आता आपण प्रभू श्रीरामांचं दर्शन घेऊया. असं बोलून सर्वजण प्रभू श्रीरामांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. सर्वजण मंदिरामध्ये येतच असतात. त्यावेळी भूमी ही आकाशचा हात पकडून त्याला मंदिरामध्ये घेऊन येत असते. तर तितक्यातच रागिणी आत्या तिला आवाज देत बोलू लागतात, अगं भूमी, आपलं सगळं पूजेचं सामान आहे ना ते गाडीच्या डिकीमध्येच राहिले, तू येतेस का माझ्यासोबत घेऊन यायला? त्यावेळी भूमी ही रागिणी मॅडमसोबत ते सामान आणण्यासाठी निघून जाते. ॲडव्होकेट भानुशाली मनाशीच बोलू लागतात, भूमी आकाशसाठी तू एवढी धडपड कशाला करतेस, हे सगळं थांबलं पाहिजे, हेच आज माझं मागणं आहे देवाजवळ. ते पाहायला मिळतं आकाशला मनू आणि अथर्व आधार देत असतात. त्यावेळी आकाशा बोलू लागतो, प्रभू श्री रामराया, पत्नीचा वियोग काय असतो हे तुम्हालाही माहिती आहे आणि तुमच्याशिवाय अजून कोणच तेवढं समजू शकत नाही. तुम्ही सीतामाईसाठी समुद्रावर फूल बांधलात, तसंच आज मी भूमीसाठी पायऱ्या चढून येतो आहे. मला फक्त शक्ती द्या आणि तुमच्या शक्तीची मला खरंच गरज आहे. माझ्या भूमीसाठी मी हे सगळं करतो आहे. असं बोलून आकाश मोठ्यानेच प्रभू श्री रामचंद्र की जय असं बोलतो. त्यावेळी सर्वजण आकाशला साथ देऊ लागतात. त्यावेळी आजी बोलू लागते, आकाश तू अजिबात घाबरू नकोस. मनू ही आकाशला बोलत असते, आकाश भाऊजी तुम्ही पाऊल उचला. तर अथर्व आकाशला बोलतो, आकाश तू हे करू शकतोस. त्यावेळी सर्वजण आकाशला साथ देत असतात. तर पौर्णिमा मुद्दाम म्हणून बोलते, आकाश भाऊजी मी तुमचं प्रेम समजू शकते हो, पण हे सगळं रिस्की आहे. तर आकाश बोलू लागतो, कितीही रिस्की असलं तरी माझ्या भूमीसाठी मी काहीही करायला तयार आहे, माझी भूमी बरी झालीच पाहिजे. असं बोलून तो पायरी चढत असतो. तरी आकाश बोलू लागतो, माझ्या भूमीला कोणत्याही प्रकारचा त्रास झालेला मी नाही सहन करू शकत आणि म्हणूनच मला या पायऱ्या चढायच्या आहेत. आकाशचं हे उत्तर ऐकून पौर्णिमा मात्र शांतच होते. तर सर्वजण आकाशजवळ पाहतच बसतात. आकाशची ती ताकद, आकाश बोलत असतो की मला आता प्रभू श्रीरामच शक्ती देतील. असं बोलून आकाश पहिलं पाऊल टाकणारच तरी आकाशला खूप त्रास होऊ लागतो. तरी आजी आकाशला बोलू लागतात, आकाश अरे नको रे, तुला खूप त्रास होतोय, ते थांबवू सगळं, आकाश नको करूस. मात्र आकाश बोलतो, नाही मी हे करणारच, मला ह्यातून माघार घ्यायची नाही आहे. त्यामुळे अथर्व बोलत असतो, आकाश अरे सांभाळ, स्वतःला सावर. मात्र आकाश बोलतो, मला काही झालं तरी चालेल, पण मी या पायऱ्या चढणार आणि प्रभू श्री रामचंद्रांपर्यंत जाणारच.
असं बोलून आकाश पायऱ्या चढू लागतो. त्यावेळी अथर्व त्याला साथ देत असतो, मात्र आकाशला खूप त्रास होऊ लागतो. पाहून आजीही मनूला बोलू लागते, मनू बाळा बघ ना गं, हा मुलगा कसा चढणार आहे पायऱ्या, आणि ह्याला जर त्या पायऱ्या चढता नाही आल्या तर मला खरंच खूप भीती वाटते गं, हा हिंमत हरून जाईल आणि कसं समजवायचं याला, आणि ह्याला जर पायऱ्या चढता नाही आल्या तर तो खूप निराश होईल गं, पण कसं होईल मला खरंच खूप भीती वाटते. तर मी मनू बोलू लागते, नाही तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला खात्री आहे की आकाश भाऊजी व्रत नक्की पूर्ण करतील. तर इकडे आकाशही एक एक पायरी चढत असतो आणि त्याला खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे रागिणी आत्या मुद्दामहून नाटक करत अ, बोलू लागते, डॉक्टर साहेब मी रागिणी पटवर्धन बोलते आहे. आज आम्ही गावाच्या बाहेर एका मंदिरामध्ये आलो आहोत प्रभू श्रीरामांच्या दर्शनासाठी आणि आकाशचा हट्ट आहे की त्याला पायऱ्या चढायच्याच आहेत. त्याच्या पायाला एवढी मोठी दुखापत झालेली असूनसुद्धा तो कोणाचंही ऐकून घ्यायला तयार नाही आणि हे सगळं भूमी ऐकत असते. तर हे सगळं रागिणी आणि अभिने केलेलं नाटक असतं. डॉक्टर म्हणून अभिच बोलत असतो. त्यावेळी तो बोलू लागतो, नाही नाही तुम्ही असं काही करू नका की ज्यामुळे आकाश सरांना आयुष्यभर त्रास होईल, त्यांना तुम्ही थांबवा. अहो तुम्हाला माहीत नाही आहे की त्यांना आयुष्यभर पश्चातापाशिवाय काहीच राहणार नाही आहे. प्लीज त्यांना अडवा मॅडम, माझं समजून घ्या, त्याला चढायला नका देऊ, त्यांना किती त्रास होईल मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे, त्यांना समजवायची गरज आहे. तवी मुद्दामून रागिणी आत्या बोलू लागतात, अहो पण ते ऐकून घ्यायला तयारच नाहीत. तवी अभि बोलू लागतो, तुम्ही काही करा पण त्यांना थांबवा. असं बोलून अभि फोन ठेवतो. तवी पौर्णिमा मात्र खूप खुश झालेली असते. तवी अभिला वाटत असतं की आता आकाश पायऱ्या नाही चढणार. तर इकडे रागिणी आत्या मुद्दामहून नाटक करत बोलू लागते, आता काय करायचं? तवी भूमी बोलू लागते, अहो मॅडम तुम्ही आता डॉक्टरांशीच बोलत होता ना, आणि डॉक्टर तर बोलले आहेत की त्यांना आयुष्यभर त्रास होणार आहे, त्यापेक्षा त्यांनी पायऱ्या नाही चढलं तर किती बरं होईल, ते एवढे हट्ट का करतायत? तवी रागिणी आत्या बोलू लागते, बघितलंस ना, मी खूप समजावण्याचा प्रयत्न केला, आईनी पण समजावलं, पण आकाश काही समजून घ्यायला तयारच नाहीये, प्लीज तू त्याला समजावशील का? ती भूमी ही रागिणी मॅडमना हो बोलते आणि आकाशला समजावण्यासाठी आकाशच्या समोर येऊन उभी राहते. त्यावेळी ती आकाशला बोलू लागते, आकाश प्लीज हे सगळं थांबव. तवी आकाश बोलू लागतो, नाही मला नाही थांबायचं आहे. तवी भूमी त्याला बोलते, आकाश हे बघ मी तुझी श्रद्धा समजू शकते, पण तुझाही पाय दुखतो आहे, त्याजवळसुद्धा तुला लक्ष द्यायला नको का? तवी आकाश बोलतो, नाही मला त्याची काहीच गरज वाटत नाही, कारण जगातल्या सगळ्यात मोठ्या डॉक्टरकडे मी जातो आहे. तवी आकाशची ती परिस्थिती पाहून भूमी बोलू लागते, नाही आकाश मी तुला नाही जाऊ देणार, अरे तू एवढा चढलायस ना पायऱ्या, मग बस झालं, देव घेईल ना रे समजून. तवी आकाश बोलू लागतो, नाही माझं मागणं त्याला पूर्ण करावंच लागेल आणि यासाठी मला एवढं मागण्यासाठी त्याच्यापर्यंत जायचंच आहे. मनूही बोलू लागते, ताईचे भास थांबावेत म्हणून आकाश भाऊजी केवढी मोठी रिस्क घेतायत ना. तवी अथर्व बोलू लागतो, म्हणूनच तर मी आकाशला साथ देतो आहे, आकाशची ती परिस्थिती मलाही नाही का पाहवत आहे.
तर मनूलाही खूप त्रास होऊ लागतो. तर आकाश भूमीला बोलू लागतो, भूमी प्लीज मला नको थांबूस. तर मी भूमी बोलते, नाही, काही झालं तरी मी आता तुला पायऱ्या चढायला नाही देणार आकाश. अरे तुझा पाय एवढा दुखतोय, तुला कसं नाही समजत तुला एवढं बोलूनसुद्धा. आकाश माझं प्लीज ऐकून घे, प्लीज एवढा हट्ट नको करूस, ज्या गोष्टीने तुला आयुष्यभर पश्चाताप होईल आणि तुला आयुष्यभरासाठी त्रास होईल तसा त्रास मला तुला नाही होऊ द्यायचा आहे. तर आकाशा भूमीचा हात डोक्यावर ठेवतो आणि बोलू लागतो, भूमी तुला माझी शपथ आहे, प्लीज मला तू अडवू नकोस. जोपर्यंत माझा उद्देश सफल होत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. माझा उद्देश सफल झालाच पाहिजे आणि त्यासाठी मला हा माझा प्रयत्न करायचा आहे. माझ्या या प्रयत्नापासून मला कोणीही अडवू नका आणि माझ्या मनात जे आहे ते पूर्ण करण्यासाठी मला प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शन घ्यायचंच आहे आणि त्यासाठीच तर मी इथे आलो आहे आणि प्लीज मला अडवू नको असं बोलून आकाशा पायऱ्या चढायला सुरुवात करतो. भूमी मात्र खूप नाराज झालेली असते. तर हे रागिणीताईंना पाहून रागिणीताई विचार करत बसतात आणि आकाशजवळ पाहत असतात. तर तितक्यातच त्यांनी ने पाठवलेला माणूस त्यांच्यासमोर येतो. तर रागिणी मॅडम त्याला इशाऱ्यानेच बोलतात की आता त्याला ढकलायचं आहे. तरी आकाशला ढकलायला त्यांनी इशाऱ्याने सांगितलेलं असतं. आकाशचा मात्र लक्ष नसताना तो माणूस आकाशजवळ धावतच येतो आणि आकाशला धक्का देतो आणि आकाशला धक्का देता क्षणी आकाशचा तोल जातो आणि आकाशचा बॅलन्स सुटतो. आकाशचा बॅलन्स सुटल्यामुळे आकाश मागे पडणारच इतक्यात आकाश स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्याला सावरता येत नाही आणि तो मागे पडणार इतक्यातच भूमी त्याला सावरते आणि त्याचा हा हात आपल्या खांद्यावर घेते. तवी आकाशच्या भूमीजवळ पाहतच बसतो आणि सर्वजण त्या दोघांजवळ पाहत असतात आणि आकाशला भूमीने वाचवलं हे पाहून रागिणी आत्याला खूप राग आलेला असतो. रागिणी आत्याचा हाही प्लॅन फसलेला असतो. तर दुसरीकडे मंदिरामध्ये आरती चालू असते आणि मोठमोठ्याने घंटानाद होऊ लागतो. प्रभू श्रीरामांनीच भूमीला आकाशला वाचवण्यासाठी पाठवलेलं असतं आणि आकाशचा जीव वाचलेला असतो. तर आकाश हा भूमीसोबत जवळ पाहत राहतो आणि भूमी ही आकाशला सावरत असते. तरी आजी मनाशीच बोलू लागतात, प्रभू श्रीरामांनी आज एक वर्तुळ पूर्ण केलं. आकाशने भूमीसाठी केलेलं व्रत शेवटी भूमीनेच पूर्णत्वाला नेलं. तवी आजी ह्या पर प्रभू श्रीरामांना बोलू लागतात, प्रभू श्रीरामचंद्र, जशी तुम्हाला सीतामाई भेटली तशीच माझ्या आकाशला त्याची भूमी मिळवून देत, त्यांचा संसार अगदी सुखाचा होऊन दे, भूमीची स्मृती परत येऊन देत. तवी मनू बोलू लागते, खरंच ते एकमेकांसाठी खूप पूरक आहेत आणि आज बघा ना, शेवटी भूमीनेच आकाशला भाऊजींना साथ दिली. प्रभू श्रीरामचंद्रांचे आशीर्वाद त्यांच्यावर असेच असू देत. तितक्यातच प्रभू श्री रामचंद्रांचं शुभवस्त्र आकाशाने भूमीवर येऊन पडतं. ते पाहून आजी अजून खुश झालेली असते. तवी दोघंही त्या वस्त्रामध्ये असतात. तर भूमी ते वस्त्र बाजूला करते आणि आकाशचा हात पकडून आकाशला प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनापर्यंत घेऊन जाते आणि त्यांचं व्रत पूर्ण झालेलं असतं. ते दोघंही एकदम पाय टाकतात आणि शेवटची पायरी चढतात. तवी आकाशा भूमीजवळ पाहतच बसतो. त्या दोघांनी एकमेकांना साथ देऊन ते व्रत पूर्ण केलेलं असतं. तर आकाशा मोठ्यानेच बोलू लागतो, प्रभू श्री रामचंद्र की जय.
तितक्यातच मंदिरातले गुरुजी येतात आणि बोलू लागतात, खरंच तुम्ही भाग्यवान आहात, असं हे शुभवस्त्र पडायला सुद्धा भाग्य लागतं. देवानेच त्यांच्या छायेखाली तुम्हाला घेतलं आहे आणि तुमच्या दोघांच्याही सगळ्या इच्छा पूर्ण होणार एवढं मात्र नक्की. तरी आकाश खूप खुश झालेला असतो. त्यावेळी तो पुन्हा एकदा मोठ्याने बोलू लागतो, प्रभू श्री रामचंद्र की जय. सर्वजण प्रभू श्री रामचंद्रांचा जयघोष करू लागतात. तर पुढील भागात पाहायला मिळतं, आकाशला भूमी विचारू लागते, आकाश तू असं कोणासाठी व्रत केलं होतंस? तरी आकाश बोलतो माझ्यासाठीच. तरी भूमी बोलते नाही, शक्यच नाही, असं एखादं व्रत आपण आपल्या आवडत्या माणसांसाठीच करू शकतो ना, ज्याच्यावर आपलं मनापासून प्रेम असतं. तरी आकाश भूमीजवळ पाहतच बसतो. तर दुसरीकडे रागिणी आत्या अभिला आणि पौर्णिमाला बोलत असतात की आजचा आपला प्लॅन हा सक्सेसफुल झालाच पाहिजे. ही आजची रात्र ही भूमीसाठी वैऱ्याची रात्र असली पाहिजे. तर रागिणी आत्याने भूमीला त्रास देण्यासाठी नक्की कोणता प्लॅन आखला आहे हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.